नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आहे चार ऑक्टोबर म्हणजेच दुसरी माळ आणि आज दुसऱ्या माळेचा रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन. आणि तुम्ही प्रत्येक जण प्रत्येक दिवशी नवरात्रीचे नवीन रंग परिधान करता. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे त्याच नवरात्रीच्या नऊ रंगांपैकी एक रेसिपी. तर पुढचे नऊ दिवस किंवा पुढचे जे काही दिवस आहेत तर ते प्रत्येक दिवशी तुम्हाला त्या त्या रंगाची रेसिपी बघायला मिळणार आहे. सो अजूनही तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा हा व्हिडिओ किंवा ह्या चॅनलवरती तुम्ही आज पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आहे ग्रीन कलर, हिरवा कलर आणि आपण छान छान हिरवे कपडे घालतो सगळेजण. तर त्याच पद्धतीने आपण हिरवी एक हिरवा पदार्थ बनवून देवी देवीच्या नैवेद्यासाठी अर्पण करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता मी थेट तुम्हाला त्या रेसिपीकडे नेते.
तर आज आपण करूया हिरव्यागार रंगाचा आणि चवीला अगदी टेस्टी असा आणि एकदम मोकळा मुलमुलीत असा पालक rice. तर इथे तुम्ही बघतच आहात, प्रत्येक भाताचं शीत जे आहे ते अगदी सेपरेट आहे आणि त्याचबरोबर पूर्णपणे पालकमध्ये कोटेड आहे आणि खूप जास्त मसाला इथे तुम्हाला दिसणार नाही. राईस आणि पालक यांचं अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन तुम्हाला इथे दिसेल. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे काचेचं किंवा कोणताही स्टीलचा बाउल घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये जितका तुम्हाला तांदूळ हवा आहे तितका घ्यायचा आहे. बासमती तांदूळ वापरायचा, लॉंग ग्रेनचा.
तर इथे मी दोन कप तांदूळ घेतलेला आहे मोजून, तुम्ही बघू शकता. तांदूळ छान असा लांब बासमती घ्यायचा. बिर्याणीसाठी जो तांदूळ असतो तो बरेचदा त्याला वास नसतो, म्हणजे सुगंध नसतो. तर हा आपण घेतलेला आहे बासमती तांदूळ, पांढरा शुभ्र असा. तर याला आपण धुवून, तर या तांदळाला आपण स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घेऊया. आता हे धुवून छान नितळून झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, अगदी तांदूळ बुडेल इतपत, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि ह्याला आपण झाकून ठेवूया. तर हे मी दोन ते तीन वेळा याच्यासाठी धुतलं की याच्यातलं जे स्टार्च असतं ते निघून गेल्यामुळे भात चांगला मोकळा होतो. तर आता हे आपण झाकून ठेवूया. आता इथे एक भांडं घेतलेलं आहे मी, याच्यामध्ये पाणी घालायचं आहे भरपूर असं आणि हे पाणी उकळायला ठेवायचं आहे गॅसवरती. ह्याच्यावरती झाकण ठेवूया म्हणजे लगेच पाणी उकळून जाईल. हे पाणी आपण पालक ब्लांच करण्यासाठी वापरणार आहोत. तर इथे बघा भरपूर असा जवळजवळ एक जुडी पालक मी घेतलेला आहे. याचे देठ चांगले असतील तर तुम्ही घेऊ शकता. माझे ह्याचे देठ थोडे खराब झाले होते, सो मी काढून टाकलेले आहेत. जे देठ चांगले असतील ते घेऊ शकता, कारण देठामध्ये खूप जास्त फायबर असतात. तर हे एक जुडी पालक मी स्वच्छ धुवून ठेवलेला आहे आणि आता आपण हा ब्लांच करून घेणार आहोत. आता हे गरम आहे, मी हाताने उघडते, तुम्ही असं हाताने उघडायला जाऊ नका, नेहमी चिमट्याचा वापर करा.
तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा पालक घालायचा आहे. तर हा आपण पालक ब्लांच का करतो, पालकाचा एक वास असतो किंवा एक चव असते तुरट अशी, ती चव काढायची आपल्याला किंवा तसा वास नको आहे आपल्याला, म्हणून आपण हे असं ब्लांच करतो. तर आता गॅस तर मी बंद करते आणि याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे एक दोन मिनटं याला वाफ घेऊन वाफ आल्यानंतर मग आपण हे काढून घ्यायचं आहे. इथे मिक्सर जार घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण मसाला बनवणार आहोत भातासाठीचा किंवा पालक राईससाठीचा. तर त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक छोटी वाटी. ह्या खोबऱ्याच्या गोडसरपणामुळे राईसला छान टेस्ट येते. बारा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण मोठा असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता, म्हणजे दहा बारा लसूण पाकळ्या घेऊ शकता. इथे अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या खूप तिखट मिरची आहे, सो मी इथे तीनच घेतलेल्या आहेत. कमी तिखट मिरची तुम्ही जास्त सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि आपण याचं एक छान वाटण बनवून घेऊया. तर इथे बघा ही छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर हा मसाला आपण साईडला ठेवूया आणि ब्लांच केलेला जो पालक आहे तो थंड करून तोही आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. तर इथे बघा पालक थोडासा गरमच आहे, तर हा थंड झाल्याशिवाय आपण बारीक करू शकत नाही आणि याचा जो उग्र वास आहे तो निघून जाण्यासाठी आपण याला गरम पाण्यातून काढतो, त्यालाच ब्लांचिंग असं म्हणतात. तर हा पालक जोपर्यंत थंड होतोय तोपर्यंत आपण राईस करून घेऊया. हा बघा राईस, ह्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे, अगदी दहा मिनिटंच याला भिजवलेलं आहे. तर आता हा मी साईडला ठेवते. तर आपण दोन ह्या कपनी दोन कप तांदूळ घेतले होते, सो आणि तांदूळ आपण भिजवलेला सुद्धा आहे. सो मी इथे दोन कप पाणी घेते आणि थोडंसं, अगदी थोडंसं एक दोन चमचे पाणी मी एक्स्ट्रा घेते. तर हे आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता पाणी छान उकळायला सुरुवात झालेली आहे. अगदी कडकडीत उकळायचं नाही आपल्याला, बबल्स यायच्या आधीच याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, जे आपल्याला जेवढं राईसला लागेल इतकं. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तूप घालूया, त्याच्यामुळे भात छान मोकळा होतो.
गॅसची फ्लेम कमी करून याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया. हळू घालायचे, हातावरती उडता कामा नये. तर शक्यतो आपण जे तांदूळ भिजवायला पाणी वापरलं होतं ते सगळं पाणी काढून घ्यायचं, कारण आपण आधीच मोजून पाणी वापरलेलं आहे. भात जर गिचका झाला तर मग तो पुलाव किंवा मसाले भात चांगला होत नाही. मग भात आपल्याला मोकळा पाहिजे आहे. आता याला झाकण लावून घेते आणि फक्त दोन शिट्ट्या बारीक किंवा मीडियम फ्लेमवरती करायच्या आहेत. दोनच शिट्ट्या करायच्या, तिसरी शिट्टी केली तर भात जास्त गिचका होऊ शकतो. तर हा भात तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम मोकळा भात आहे. तर हा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे.
इथे
पालक थंड झाल्यानंतर मी ही पालकाची प्युरी बनवून घेतलेली आहे. इथे बघा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेलामध्ये आधी मी ड्रायफ्रुट्स तळून घेणार आहे. इथे थोडेसे शेंगदाणे आणि मूठभर शेंगदाणे आणि मूठभर. तर इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या तेलामध्ये आपण आधी शेंगदाणे आणि काजू तळून घेणार आहोत. एक मूठ काजू आणि एक मूठ शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे मी थोडंसं तळून घेते. इथे बघा काजू आणि शेंगदाणे दोन्ही छान तळलेले आहेत. जनरली काजू तळायला खूप कमी वेळ लागतो आणि शेंगदाण्यांना जास्त वेळ लागतो, तरी मी दोन्ही एकत्र टाकलेलं आहे. आता मी हे काढून घेते. आता आपण भाताची फोडणी तयार करूया. तीन ते चार तमालपत्र घातलेली आहेत, तीन हिरवे वेलची, एक मसाला वेलची, एक बदाम फूल, थोडंसं दालचिनी आणि तीन ते चार लवंगा आणि आठ दहा काळी मिरी. तर हे आपण सगळं घातलेलं आहे. जेव्हा भात राईस बनवता तेव्हा तुम्ही खडे मसाले जास्त करून वापरा. पावडर फॉर्म मधल्यापेक्षा या मसाल्याने भाताला खूप छान चव येते. पण जे प्युरी बनवली होती ती घालूया आपण, जो मसाला बनवला होता. आणि त्याच्यातच इथे मी हिरवे मटर घालते, ओले हिरवे मटर, आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे.
मसाल्याला कोथिंबिरीचा खूप छान कलर आलेला आहे आणि मटरसुद्धा आपले ग्रीन ग्रीन आहेत. सो आपली ही आजची greenrecipe खूपच मजेदार असणार आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा छोले मसाला घातलेला आहे.
छोले मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते. भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद पूड घातलेली आहे. थोडासा हिंग घालायचा, हिंगामुळे पचनाला खूप जास्त मदत होते. सो जे फोडणीचे पदार्थ आहेत तिखटवाले त्याच्या प्रत्येकामध्ये तुम्ही हिंग घालू शकता. आणि हे चांगलं परतून घ्यायचं दोन मिनिटभर आणि मग आपण थोडंसं मीठ घालायचं.
याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. राईसमध्ये थोडंसं मीठ घातलेलंच आहे, इथे फक्त मसाल्यापुरतं मीठ घातलेलं आहे.
हे मीठ फक्त या मसाल्यापुरतं आहे, कारण तुमच्या जर लक्षात असेल तर आपण भातामध्ये सुद्धा मीठ वापरलेलं आहे.
आता हे छान असं तेल सुटल्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया आपली पालकची प्युरी किंवा पालक पेस्ट.
त्यामध्येच आपण ही ग्रेव्ही घालूया, म्हणजे पेस्ट घालूया जी आपण पालकापासून बनवलेली आहे. तर या पेस्टमध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर पुदिनासुद्धा ॲड करू शकता, त्याचीही एक वेगळी चव असते.
आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता फक्त ही पेस्ट जी आहे ती आपल्याला उकळेपर्यंत वाट बघायची आहे. आपण ही पूर्ण ते तेलात जसं आपण मसाला भाजून घेतला तशी न भाजता व्यवस्थित उकळी येईपर्यंतच वाट बघायची आहे.
आता बघा इथे मस्त उकळी आलेली आहे, वाफ छान निघत आहे आणि वास सुवास तर फार सुंदर सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया राईस. हे पूर्ण ड्राय होऊ न देता याच्यामध्ये आपण राईस घालणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपण अगदी मोजून पाणी घातल्यामुळे राईस सुद्धा आपला अगदी मोकळा झालेला आहे आणि हे उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे होतं. तर हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर भात छान मिक्स झालेला आहे. हळूहळू मिक्स करायचा, कुठे जर लम्स किंवा असं काही राहिलेलं असेल तर ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. भात न मोडू देता भाताचे दाणे अख्खे अख्खे राहिले पाहिजेत अशा पद्धतीनं.
मिश्रणामध्ये भात चांगला मिक्स झाला की व्यवस्थित असं पसरून घ्यायचा. सगळीकडे प्रत्येक भाताच्या शीताला मसाला व्यवस्थित कोट झाला पाहिजे अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भात असा सेट करून घ्यायचा, थोडासा अलगद सेट करून घ्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपण याला पाच मिनटं वाफ आणायची आहे. तर आपण म्हणून ह्याच्यामध्ये ग्रेव्ही अशीच ठेवली होती, तर त्याच्यामुळे होईल काय, भाताला छान वाफ येईल आणि भाताचा जो स्पिनॅच किंवा पालकचा जो ॲरोमा आहे तो आतपर्यंत चालला जाईल. ग्रे आणि ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे भात करपणारसुद्धा नाही, व्यवस्थितपणे आपला भात तयार होईल.
आहा, मस्तच, खूप सुंदर. आता तुम्ही बघू शकता भात असा छान मोकळा झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे असंच लावूया आपण पुन्हा थोडा वेळ असंच राहू दे आणि छान गार्निश करायचं आहे या शेंगदाणे आणि काजूनी. तुम्ही कोथिंबीर, पुदिना किंवा तळलेला कांदा सुद्धा गार्निशिंगला वापरू शकता.
आणि फायनली तयार आहे आपली दुसऱ्या माळेची greenrecipe म्हणजेच पालक पुलाव. तुम्ही बघू शकता प्रत्येक भाताचं शीत जे आहे ते अगदी मोकळं आहे आणि त्याचबरोबर पूर्णपणे पालक आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित कोटेड आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग बाय.